नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार, अध्याय एकोणचाळीस. संत कान्होपात्रा. श्री गणेशाय नमहा. पंढरपूरच्या दक्षिणेस सात कोसांवर मंगळवेढा या गावी श्यामा नावाच्या एक गणिका राहत असत. त्यांना एक कन्या होती. त्यांचे नाव कान्होपात्रा. अप्सरांनाही लाजवेल असे त्यांचे सौंदर्य होते. त्या नृत्य गायनादी कलांमध्येही प्रवीण होत्या. त्या वयात आल्या तेव्हा श्यामा त्यांना म्हणाल्या, आपण राजाकडे जाऊ. तुमचे रूप, लावण्य व कला पाहून तो खुश होईल आणि तुम्हाला द्रव्य, वस्त्र, अलंकार देईल. त्यावर कान्होपात्रा म्हणाल्या, आई, या जगात ज्याचे सौंदर्य माझ्यापेक्षा वरचढ आहे अशा पुरुषालाच मी वरणार आहे. पण अद्यापि मला अनुरूप असा एकही पुरुष दृष्टीस पडलेला नाही. त्यामुळे केवळ तुमच्या सांगण्यावरून मी कुठेही येणार नाही व कोणापुढेही नाचणार नाही. ते बोलणे ऐकून श्यामा गप्प बसल्या. पुढे एके दिवशी कान्होपात्रांनी विठ्ठल नामाचा जय जयकार करत भजने म्हणत नाचत जाणारी एक दिंडी पाहिली. त्या वैष्णवांना त्यांनी वंदन केले आणि कुतूहलाने विचारले, आपण सर्वजण कुठे जात आहात? यावर ते वैष्णव म्हणाले, आम्ही पंढरपूर यात्रेसाठी निघालो आहोत. तेथे वैकुंठनाथ भक्त पुंडलिकासाठी येऊन राहिले आहेत. ते ऐकून त्यांना नवल वाटले. कान्होपात्रांनी विचारले, ते वैकुंठवासी कसे आहेत? वैष्णव म्हणाले, त्यांच्याबद्दल आम्ही काय सांगावे? ते उदार, गंभीर आणि माता लक्ष्मीहूनही सुंदर व तेजस्वी आहेत. हे सूर्य चंद्र त्यांच्याच तेजाने प्रकाशतात. कान्होपात्रा म्हणाल्या, तुम्ही त्यांच्याबद्दल इतके सांगत आहात, पण मी त्यांना शरण गेले तर ते माझा स्वीकार करतील काय? वैष्णव म्हणाले, का नाही? ते पतित पावन आणि दीनदयाळ आहेत. अहो, ज्यांनी कंसाची दासी असलेल्या कुरूप कुब्जांना, अजामिळांना, चोखामेळ्यांना आपले म्हटले, ते तुमचाही अंगीकार करतील यात शंका घेण्याचे कारणच नाही.
ते ऐकून कान्होपात्रांना मोठे समाधान वाटले. त्यांच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्यांनी वीणा घेतली आणि आईंना सांगून त्या पंढरपुरास निघाल्या. तेथे मंदिराच्या महाद्वारी पांडुरंगांना साष्टांग दंडवत घातले आणि सप्रेम विनंती केली. त्या म्हणाल्या, देवाधिदेवा पांडुरंगा, संतांच्या मुखातून तुमची उज्ज्वल कीर्ती ऐकून आणि सर्व देहा अभिमान टाकून मी तुम्हाला शरण आली आहे. तुम्ही माझा स्वीकार करा. त्यानंतर त्या तेथेच राहिल्या आणि नित्यनेमाने महाद्वारी हरिभजन करू लागल्या. एके दिवशी कोणा दुष्टाने त्यांना पाहिले आणि बिदरच्या राजाकडे जाऊन सांगितले, पंढरपुरात पांडुरंगाच्या महाद्वारात कान्होपात्रा नावाची बाई नेहमी देवांचे भजन म्हणत असतात. त्यांच्यासारखी सौंदर्यवती स्त्री शोधूनही सापडणार नाही. ते ऐकून त्या राजाची बुद्धी फिरली. त्यांना आणण्यासाठी त्याने आपले शिपाई पाठवले. त्या दिवशी कान्होपात्रा नेहमीप्रमाणे महाद्वारी कीर्तन करत होत्या. शिपायांनी त्यांना बिदरच्या राजाचा हुकूम सांगितला. ते म्हणाले, तुम्ही मुकाट्याने आमच्याबरोबर चला, नाहीतर तुम्हाला बळाने न्यावे लागेल. ते ऐकून कान्होपात्रा चपापल्या. त्यांना संकटाची कल्पना आली, पण तरीही स्वतःला सावरून व प्रसंगावधान ठेवून त्या म्हणाल्या, तुम्ही थोडा वेळ थांबा, मी भगवंतांना नमस्कार करून येते. शिपायांनी होकार देताच त्या धावतच देवळात गेल्या. आर्तस्वरांनी पांडुरंगांचा धावा करू लागल्या. त्या म्हणाल्या, देवा पांडुरंगा, मी स्वतःला तुमची म्हणवते आणि अहोरात्र तुमचेच गुण गाते. असे असताना आज तुम्ही माझे रक्षण केले नाहीत तर बिदरचे शिपाई मला तुमच्या समक्ष ओढून नेतील. त्यामुळे तुमची दुष्कीर्ती होईल. तुम्ही करुणासागर आहात. तुम्ही भक्तवत्सल व भक्तरक्षक आहात. अंबरीषासाठी तुम्ही गर्भवास सोसलेत, गजेंद्रांचे संकटात रक्षण केलेत, तसे माझेही रक्षण करा. या तुमच्या दासीला दुर्जनांचा स्पर्श होऊ देऊ नका. मला सांभाळा. त्या तळमळून रडू लागल्या. करुणावचनांनी प्रभूंना आळवू लागल्या. तेव्हा त्यांची ती अवस्था पाहून पांडुरंगांचे मन द्रवले. त्यांनी त्यांचे प्राणहरण करून त्यांचे चैतन्य आपल्या ठाई विट विलीन केले. ही घटना काही पुजाऱ्यांसमक्षच घडली होती.
त्यांनी त्यांचे प्रेत उचलले आणि ते दक्षिणद्वारी पुरून टाकले. त्या ठिकाणी तरटीचे एक झाड उगवले. इकडे बराच वेळ झाला तरी कान्होपात्रा परतल्या नाहीत म्हणून बिदरच्या शिपायांना संशय आला. त्यांनी पुजाऱ्यांकडे त्यांची चौकशी केली असता त्यांनी जे सांगितले त्यावर त्या शिपायांचा विश्वास बसला नाही. ते पुजाऱ्यांना दरडावू लागले. ते म्हणाले, थापा मारू नका. तुम्ही त्यांना कुठे लपवले आहे ते मुकाट्याने सांगा, अन्यथा याचे परिणाम चांगले होणार नाहीत. कारण तुम्हीच त्यांची अभिलाषा धरून त्यांना भुयारातून कुठेतरी नेऊन ठेवल्याचा आम्हाला दाट संशय आहे. तेव्हा आता खरे काय ते तुम्ही सांगा, नाहीतर तुम्हा सर्वांनाच बिदरला नेतो. मग पुजाऱ्यांनी त्यांना वारंवार समजावले, पण त्यांनी कोणाचेच ऐकले नाही. त्यांनी सर्व पुजाऱ्यांना धरून नेले. बिदरच्या राजापुढे उभे करून घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. घाबरलेल्या पुजाऱ्यांनी त्यांना नारळ, बुक्का व प्रसाद दिला. त्या प्रसादात एक केस दिसला म्हणून राजा संतापला. त्याने विचारले, या प्रसादात केस कसा आला? हे ऐकून पुजारी अधिकच भयभीत झाले. याचे काय उत्तर द्यावे हे त्यांना कळेना. ते म्हणाले, राजा, तो केस प्रत्यक्ष पांडुरंगांचा आहे. यावर आपला विश्वास नसेल तर पंढरपूरला येऊन समक्ष पाहावे आणि त्यांच्या मस्तकी असे केस नसतील तर आम्हाला शिक्षा करावी. आम्ही तसे लिहूनही देतो. राजाने विचारले, कान्होपात्रा देवांच्या स्वरूपात कशा मिसळून गेल्या? पुजारी म्हणाले, मिठाने पाण्यात विरघळावे तशा त्या भगवंतांमध्ये विलीन झाल्या. तेव्हा त्यांच्या बोलण्यातील खरे खोटे पाहण्यासाठी तो राजा स्वतः बिदरहून पंढरपूरला निघाला. त्या समयी आपली बाजू सांभाळावी म्हणून ते पुजारी पांडुरंगांचा मनोमन धावा करत होते. राजा तडक मंदिरात गेला. त्याने शेजार मंडपातून श्रीहरींचे दर्शन घेतले. त्या प्रसंगी त्याला त्यांचे जे रूप दिसले ते पुजाऱ्यांनी वर्णन केल्याप्रमाणेच होते. पितांबर, वैजयंती व कौस्तुभ मण्यांनी युक्त, मस्तकी कुरळे केस व त्यावर दिव्य मुकुट असे ते अनुरूप रूप पाहून तो राजा मोहित झाला. त्याने पांडुरंगांना साष्टांग नमस्कार केला व पश्चातापयुक्त वचनांनी पुजाऱ्यांना म्हणाला, ही मूर्ती तुम्ही सांगितल्याप्रमाणेच सुंदर, मनोहर व सजीव आहे. कान्होपात्रांचे भाग्य फार थोर आहे. देवस्वरूपी मिसळून त्या धन्य झाल्या. त्यांच्याविषयी कुवासना मनात ठेवून आम्ही त्यांना छळले. हे आमचे दुर्भाग्य. आता त्यांचा कोणता वृक्ष झाला आहे तो तरी मला दाखवा. पुजाऱ्यांनी त्याला दक्षिण द्वारावरील तरटीचा वृक्ष दाखवला व म्हणाले, महाराज, पंढरपूर हे पुरातन क्षेत्र आहे. येथे देवता वृक्षरूप घेऊन राहिले आहेत. तरटीचा तो वृक्ष अद्यापही पंढरपुरी पांडुरंगांच्या द्वारी आहे. भाविकजन आजही त्याचे दर्शन घेतात. अध्याय एकोणचाळीसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.